नमस्कार, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. दर्शक हो, या कार्यक्रमात आपण विविध घडामोडींचा आढावा घेत असतो. चला तर सुरू करूया आजचा भाग. दर्शक हो, आयकर अधिकाऱ्यांमधून पदोन्नती मिळालेल्या आयकर सहाय्यक आयुक्त यांच्या उत्तरायण या प्रशिक्षण वर्गाचा 10 जुलैला समारोप झाला. हा कार्यक्रम राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकॅडमी NADT Nagpur इथे आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमात नागपूरच्या प्रधान मुख्य आयकर आयुक्त रीना त्रिपाठी सुद्धा उपस्थित होत्या. बघूयात कार्यक्रम कसा पार पडला. आयकर अधिकाऱ्यांमधून पदोन्नती मिळालेल्या आयकर सहाय्यक आयुक्त यांच्या उत्तरायण या प्रशिक्षण वर्गाच्या समारोप प्रसंगी नागपूरच्या छिंदवाडा रोडजवळ राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकॅडमी NADT इथे नागपूरच्या प्रधान मुख्य आयकर आयुक्त रीना त्रिपाठी यांनी प्रतिपादन केलं. NADTचे प्रशिक्षण महासंचालक आनंद बैवार, अतिरिक्त महासंचालक मनीष कुमार तसंच उत्तरायण या प्रशिक्षणाचे प्रशिक्षण संचालक आणि अतिरिक्त महासंचालक आकाश देवांगण हे उपस्थित होते. श्रीमती रीना त्रिपाठी यांनी NADT परिसरात वृक्षारोपण देखील केले.
I don't know how many of you remember, the older lot may be remembering that earlier it was only a 2-week training program conducted by different RTIs, which is now NADT's regional campuses. Then in 2007, a thought came, I was also posted in the training, that from where are 90% of assessing officers come? It is from IT Goa, in turn from ITEF. And so we need to structurally train them. A structured kind of education is very important. In organization of your thoughts and your behavior is directly reflective of the thoughts that you have. And at that time, this idea was conceived and 45 days training program was designed by us. I am happy to note That lot of structural changes has taken place in the training program because of the changing dynamics, the changing structure of the department, the changing economic environment, not only of the country, but of the world. Earlier, the Indian companies were only taken over by the foreign multinationals. You will be happy to know and feel pride. Now the Indian companies are doing major takeovers in the international arena, and that is also reflecting the tax structure.
दर्शक हो, गेल्या अनेक वर्षांपासनं आपण संगीत, मनोरंजन, इतर काही माहिती, गोष्टी या सगळ्याचा आनंद घेतो एका विशेष माध्यमातून. ते म्हणजे बहुजन हिताय बहुजन सुखाय हे बोधवाक्य असलेलं आकाशवाणी. आणि यावर्षी आकाशवाणीला 77 वर्ष पूर्ण झाली आणि याच अनुषंगाने नागपूर आकाशवाणी केंद्रावर 77वा वर्धापन दिन अगदी आनंदात साजरा झाला. 17 जुलैला नागपूर आकाशवाणीचा 77वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आकाशवाणी केंद्र नागपूर इथे साजरा करण्यात आला. या प्रसंगी नागपूर आकाशवाणी आणि नागपूर दूरदर्शन केंद्राचे उपमहानिदेशक रमेश घरडे आणि कार्यक्रम प्रमुख रचना पोपटकर गजभिये या कार्यक्रमात उपस्थित होते. नागपूर आकाशवाणीचे अश्रेणी कलावंत प्रसन्न जोशी आणि धनश्री देशपांडे यांनी गायनाचे सादरीकरण केले.
ठहरी ठहरी आज फिर याद, आज फिर याद मोहब्बत की कहानी आई ठहरी ठहरी।
तसंच स्टाफ आर्टिस्ट सितारवादक अवनींद्र शेवलीकर, तबलावादक संदेश पोपटकर यांनी जुगलबंदी प्रस्तुत केली.
तसंच आदेश जैन, शंतनू ठेंगडी यांनी कविता वाचन आणि चुटकुले ऐकून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं.
आकाशवाणी के 77वें वर्ष वर्धापन दिवस के उपलक्ष्य में मैं आप सभी श्रोताओं का और शुभचिंतकों का अभिनंदन करता हूँ, अभिवादन करता हूँ. पिछले 77 वर्षों में आकाशवाणी आपकी सेवा हम करते आ रही है. आपको मनोरंजन तथा सूचना संबंधी जानकारी, शिक्षा संबंधी जानकारी देती आ रही है. पिछले 77 वर्षों में हमें आपका सहयोग, सहभाग मिलता रहा है और मैं उम्मीद करता हूँ कि ऐसा ही सहयोग हमें आगे भी मिलता रहेगा. मैं उसके लिए मैं आपका सदा आभारी रहूँगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 1999मध्ये कारगिल युद्ध झालं आणि 26 जुलैला भारताचा या युद्धात विजय झाला. या युद्धाला यावर्षी 25 वर्ष पूर्ण झाली आणि याच अनुषंगाने माजी वायू सैनिक कल्याण संघटना नागपूर यांनी 28 जुलैला सकाळी 8 ते 12 या वेळेत अमर जवान रॅलीचं आयोजन केलं होतं. कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या स्मरणार्थ दरवर्षी 26 जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. हा दिवस संपूर्ण भारतात आणि राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली इथे साजरा केला जातो, जिथे भारताचे पंतप्रधान दरवर्षी इंडिया गेटवर अमर जवान ज्योती येथे सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करतात. या ऐतिहासिक विजय युद्धाचे 25 वर्ष आता पूर्ण झाले. या निमित्ताने भारतमातेच्या शूर शहीद जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि या अध्यायात समाविष्ट माजी सैनिकांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने माजी वायू सैनिक कल्याण संघटना नागपूर यांनी 28 जुलै 2024 रोजी सकाळी 8 ते 12 या वेळेत अमर जवान रॅली आयोजित केली होती. अमर जवान रॅली अजनी चौक नागपूर इथून सुरू झाली होती.
कारगिल वॉर युद्ध जो भारत के ऊपर थोपा गया था इस उम्मीद में कि भारत कोई प्रत्युत्तर नहीं दे पाएगा, उसको भारतीय सेना ने पूर्णतः झुटला दिया. माना कि हमने उसमें अपने कई वीर जवान खोए, लेकिन भारत माता के सारे सपूत जिन्होंने कारगिल युद्ध में भाग लेकर के अपने प्राणों की आहुति दी, उनके सम्मान के लिए आज हम सबका सिर नमन से झुकता है। मैं खुद कारगिल युद्ध में भारतीय वायुसेना की तरफ से 8000 फीट पर एक नाथा टॉप जगह है, वहाँ पे रडार यूनिट कमांड कर रहा था, मैं कमांडिंग ऑफिसर था वहाँ पे। मेरी पत्नी जो भारतीय वायुसेना की पहली महिला अधिकारी अकाउंट्स ब्रांच की, उसको और एक अपने 3 वर्ष के बेटे को, जो आज सेना में, नौसेना में लेफ्टिनेंट सौरभ हरदास के नाम से है, उनको नॉन फैमिली स्टेशन पर मैं विशेष आग्रह कर लेकर गया और जो कुछ भी मैंने देश के लिए करने की कोशिश की वो कर पाया।
वेद, उपनिषदे आणि पुराणांचे लेखक महर्षी व्यास यांचा जन्म आषाढ शुक्ल पौर्णिमेला झाला आणि तो दिवस आपण व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा म्हणून आपण साजरा करतो. आणि याच अनुषंगाने नागपूरच्या संस्कार भारतीने गुरु सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं होतं. बघूयात काही क्षणचित्र. नागपूरच्या संस्कार भारतीने गुरु सन्मान सोहळा याचं आयोजन मंगळवारी 30 जुलैला नागपूरच्या दीक्षाभूमीजवळील ब्लाइंड रिलीफ असोसिएशनच्या प्लॅटिनम जुबली सभागृहात केलं होतं. यावेळी गुरुपौर्णिमा आणि नटराज पूजनाच्या निमित्ताने ज्येष्ठ कलासाधक गुरूंचा सन्मान केला गेला. ज्येष्ठ साहित्यिक कादंबरीकार शुभांगी भडभडे, भरतनाट्यमचे ज्येष्ठ नृत्यगुरू किशोर हंपीहोळी आणि राष्ट्रपती पुरस्कृत पाली, प्राकृत आणि संस्कृतचे प्रख्यात अभ्यासक भागचंद्र जैन यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी सेवा सदन शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा कांचन गडकरी तसंच प्रमुख अतिथी म्हणून कन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडचे राष्ट्रीय अध्यक्ष BC Bhartiya यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात भारतीय शास्त्रीय नृत्याचं सादरीकरण करण्यात आलं.
मधुरमञ्जुलरागभरितं हृदयतन्त्री मन्त्रितं वादयति सङ्गीतकं वसुधैकभावनपोषकम् साधयति संस्कार भारती भारते नवजीवनम्.
शम्भो शिव शङ्कर शम्भो शिव शङ्कर.
शंभो शिव शंकर शंभो.
बात होती है अखंड भारत की, बात होती है हम विश्व को एक कुटुंब बनाएं, हम देश में एक मजबूत संगठन खड़ा करें। इन सब की डोरी क्या है, इन सब लोगों को कौन जोड़ के रखता है? तो नाटक में बहुत ही सुंदर तरीके से बताया गया है कि कला, संस्कृति, सभ्यता, परंपरा ये जो हमारे देश की है, ये बनी रहे तो हमारे देश को प्रगति के पथ पर चलने से कोई रोक नहीं सकता।
या संस्कार भारतीच्या या संस्कारामध्ये मला खुर्ची हवी, मला मान हवा, मला पद हवं, हे काहीही नसून याची आशा अपेक्षाच नाही आहे, पण मला या संस्थेसाठी काहीतरी करायचं आहे. आणि आपलं जे ध्येयगीत आहे ते ध्येयगीत तेच सांगते, साधयती संस्कार भारती भारते नवजीवनम. भारताला नवजीवन देण्याचं काम कलेच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे. आणि म्हणून आम्ही गेले 30 वर्ष नागपुरात नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये संस्कार भारती काम करत आहे आणि धडपडत आहे.
दर्शक हो, अजून काही घडामोडी जाणून घेऊया, पण तत्पूर्वी वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. दर्शक हो, हजरत बाबा सय्यद मोहम्मद ताजुद्दीन रहमतुल्ला आलेह यांचा 102वा उरूस 19 जुलै 2024 ते 10 ऑगस्ट 2024 या दरम्यान आयोजित करण्यात आला होता आणि या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलं. बघूयात काही क्षणचित्र.
शहंशाह हफ्ते अकलीम हज़रत सैयद मोहम्मद बाबा ताजुद्दीन ट्रस्ट की जानिब से मैं चेयरमैन प्यारे ज़िया खान आने वाले सभी ज़ायरीनों को, जितने भी देश और विदेश से है, सारे श्रद्धालुओं को 102वें सालाना उर्स के मौके के ऊपर मुबारकबाद पेश करता हूँ। और आने वाले सारे ज़ायरीनों से यही कहना चाहूँगा कि यहाँ पे हज़रत बाबा ताजुद्दीन ट्रस्ट ने आने वाले सभी ज़ायरीनों के लिए काफ़ी सारा रहने का अरेंजमेंट, यहाँ पे खाने का अरेंजमेंट, यहाँ आपकी सेफ्टी का अरेंजमेंट, उसके बाद यहाँ पे किसी भी ज़ायरीन के साथ ऐसी किसी भी चीज़ की अनहोनी ना हो, उसके लिए जगह जगह लॉकर रूम, मोबाइल काउंटर्स, सामान के काउंटर्स लगाए गए हैं। इस साल तकरीबन 25 लैक्स प्लस आने वाले लोग हैं और इस बार हमने यहाँ पे जो लोग जो श्रद्धालु है उनका 15 लाख लोगों के ऊपर का खाने का अरेंजमेंट किया है।
नमस्कार, मैं गजेंद्र सिंह सुरेंद्र पाल सिंह लोहिया, हजरत बाबा ताजुद्दीन ट्रस्ट का ट्रस्टी। हजरत बाबा ताजुद्दीन की दरगाह ऐसी एक दरगाह है कि जहां 9 समाज के लोग, अलग अलग जाति के लोग यहाँ पे ट्रस्टी हैं और ये हिंदुस्तान के अंदर में एकमात्र ऐसी एक ट्रस्ट है जहाँ पे हर धर्म का, अल्पसंख्यक समाज के 9 समाज के लोग यहाँ का कार्य करते हैं, जिसकी नियुक्ति सेशन कोर्ट द्वारा की जाती है। और हजरत बाबा ताजुद्दीन का जो कॉल था स्टार्टिंग से ही कि सारे लोग मिलकर रहे, एक जैसे गुलदस्ता रहता है जिसके अंदर में अलग अलग प्रकार के फूल लेकर एक गुलदस्ता बनता है, वैसे ही हमारे ताजुद्दीन बाबा का संदेश था कि इस देश के अंदर में सारी कौमें मिलकर रहे, शांति से रहे।
पूर्ण भारतातनं इथे लोक येतात. गुजरात आहे, राजस्थान आहे, हैदराबाद आहे, तेलंगणामधनं येतात, आंध्रमधनं येतात, मुंबईवरनं फार मोठे भक्त येतात, विदर्भातनं तर येतातच. आणि इथे एका एका समाजाचे नाही आहेत, सगळ्या समाजाचे लोक इथे त्यांचे भक्तगण इथे दर्शनाला येतात आणि त्यांची चांगली व्यवस्था आहे. आमच्याजवळ एक खूप सुंदर सराय आहे, दोन सराय, एक जुनी आहे, एक नवीन आहे. जुनी सराय पण नवीनसारखीच आहे आणि एक नवीन सराय आहे, तिथे यांची राहण्याची व्यवस्था आहे. इथे 58 लंगर चालतात आणि जवळजवळ लाखो लोक इथे जेवणाची व्यवस्था आहे. लाखो लाखो लोक म्हणजे काउंटलेस आहे.
दर्शक हो, बांबू ही भारतात उगवणारी एक बहुउपयोगी वनस्पती आहे. 3 ऑगस्टला संपूर्ण बांबू केंद्र यांनी संकल्प दिवस साजरा केला आणि या कार्यक्रमात मेळघाट दर्शन या पुस्तकाचं विमोचन झालं आणि त्यासोबतच बांबू राखी हे प्रदर्शन सुद्धा झालं. बघूयात काही क्षणचित्र. संपूर्ण बांबू केंद्रांनी 3 ऑगस्टला संकल्प दिवस साजरा केला. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून सेवा सदन शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा कांचन गडकरी आणि VNIT नागपूरचे प्राध्यापक दिलीप पेशवे हे उपस्थित होते. या कार्यक्रमात मेळघाट दर्शन या पुस्तकाचं विमोचन करण्यात आलं. सोबतच बांबू राखी प्रदर्शनाचं उद्घाटन संचालक वनापती नागपूर मिताली सेठी यांच्या हस्ते करण्यात आलं.
नमस्कार, मी निरुपमा देशपांडे, अध्यक्ष, संपूर्ण बांबू केंद्र मेळघाट. आम्ही मेळघाटमध्ये गेल्या 30 वर्षांपासून तिथल्या आदिवासी लोकांना रोजगार मिळावा याकरिता बांबूपासून विविध वस्तू बनवण्याचे कार्य करीत आहे. याकरता आम्ही वेणुशिल्पी औद्योगिक सहकारी संस्था ही संस्था स्थापन केलेली आहे. त्याच्याद्वारे मेळघाटातील महिला वेगवेगळ्या प्रकारच्या हस्तकलेच्या वस्तू बनवतात. त्याच्यामध्ये बांबूच्या राख्या, आता सध्याला राखीचा सीझन आहे, नंतर मग दिवाळीसाठी लॅम्प्स, रंगीत माळा आणि विविध उपयोगाच्या वस्तू या तिथल्या महिला बनवतात व महिन्याला साधारणपणे 10 ते 30 हजारपर्यंत त्यांचं उत्पन्न त्यांना मिळतं. तर माझं सगळ्यांना आव्हान आहे की या निमित्ताने आपण बांबूच्या वस्तूंची, पर्यावरणपूरक वस्तूंची खरेदी करावी, असं मी आव्हान करते.
गावांमध्ये काम करणारे हे जे आर्टिझन्स असतात ना, त्या आर्टिझन्सला कोणीही कुठे सर्टिफिकेट देत नाही, हे कधी शाळेत जात नाही. चंदाने सांगितलं की आताही लोक शिकायला लागली.
पण आमचा भुरेलाल आहे, अपंग आहे, पण बांबूला अशा प्रकारे काठी चालवतो की त्या बांबूपासून वेगळ्या वेगळ्या पदार्थांची जी निर्मिती तो करतो ते कधीही आपल्यासारखे सर्व अवयव असणारी लोक करू शकत नाही. हे जर पाहायचं असेल किंवा समजून घ्यायचं असेल तर खऱ्या अर्थाने ग्रामज्ञानपीठच्या कॉन्सेप्टला समजून घ्यावं लागतं. काय ग्रामज्ञानपीठची कॉन्सेप्ट आहे? 12 बलुतेदार प्रत्येक गावामध्ये राहायचे, प्रत्येक गाव संपूर्ण राहायचं, स्वदेशी राहायचं, ते कोणावरही अवलंबून राहत नव्हते. कुंभार राहायचा, चांभार राहायचा, एक बांबू काम करणारा बुरड राहायचा, अशी सर्व लोक एका गावामध्ये राहायची आणि ते गाव स्वयंपूर्ण राहायचं. अशा या स्वयंपूर्ण गावाची कॉन्सेप्ट यांना कुठेतरी शिकवल्या गेलं पाहिजे, यांना सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, यांना डिप्लोमा मिळाला पाहिजे, यांना डिग्री मिळाली पाहिजे. कारण बँकेत जातात तर कागदाचा चिटोरा मागितला जातो आणि कागदाचा चिटोरा नसेल तर आमच्या आर्टिझनला कोणी पैसे देत नाही.
एक माणूस त्यांनी जर ध्येय ठेवलं, त्यांनी जर मनात साकारलं तर काय होऊ शकतं, असं हे दाम्पत्य होत आहे सुनीलजी आणखी निरुपमाताई. त्यांनी सगळा मेळघाट बदलवून टाकला आणि अशा या मेळघाटामध्ये ते काम करतात आहे. मला असं वाटतं 2 वर्षापूर्वी आमच्या D.Ed कॉलेजची ट्रिप तिथे पाठवली होती. मी त्यांना म्हटलं की नवीन नवीन शिका, बघून या आणि आपले समाजबांधव कसे राहतात ते तिथे कोणी गेल्यानंतर काय काम करतात आहे. आपण फक्त राख्या पाहतो दरवर्षी, पण त्याचं उत्पन्न कसं असतं, त्याला बनवतात कशा, तुम्ही प्रत्यक्ष जा बघून या, तर तुम्हाला त्यांच्या कामाची व्याप्ती कळेल आणि ते आदिवासी लोकंसुद्धा यांच्या मुळे किती प्रगत झाले हे तुम्हाला कळेल.
दर्शक हो, अजून काही घडामोडी जाणून घेऊया, पण तत्पूर्वी वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. दर्शक हो, श्रावण महिना म्हटला की सगळीकडे अगदी आनंदी आणि आध्यात्मिक वातावरण असतं. 5 ऑगस्टला मराठी भाषिकांचा पहिला श्रावण सोमवार तर हिंदी भाषिकांचा तिसरा श्रावण सोमवार होता आणि या प्रसंगी प्रत्येक शिवमंदिरात भक्तांनी पूजा अर्चना सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यासोबतच मानकापूर नागपूर येथील प्राचीन शिवमंदिरात 51 लाख मातीचे शिवलिंग तयार करण्यात आले. श्रावण सोहळा निमित्त नागपूर शहरातील मानकापूर भागातील प्राचीन शिवमंदिर, महाल भागातील पाताळेश्वर शिवमंदिर, श्री नागेश्वर मंदिर, तीर्थक्षेत्र कल्याणेश्वर मंदिर, त्यासोबतच श्री कल्याणेश्वर शिवमंदिर तेलंगखेडी इथे असंख्य भाविकांनी हजेरी लावली आणि शिवभक्तांनी पूजा अर्चना, सामूहिक शिवपठण, भजन, कीर्तन केलं.
मी गुणवंतराव पाटील, श्री कल्याणेश्वर मंदिर ट्रस्टचे सचिव आहे आणि हे आमचे सुभाष लांडे हे कल्याणेश्वर मंदिरचा सदस्य आहेत. श्री कल्याणेश्वर शिवमंदिर हे 400 वर्ष पुरातन ऐतिहासिक आणि जागरूक देवस्थान आहे.
1968मध्ये पोलीसच्या तत्कालीन हेड कॉन्स्टेबल एकनाथदादा जवंजाळ आणि त्यांचे सहकारी भैयाजी माने आणि इतर त्यांचे पोलीस सहकारी यांनी या मंदिराचा 1968 1984पर्यंत जीर्णोद्धार केला आणि ही भव्य दिव्य वास्तू उभी केली. अगोदरची जी ट्रस्टी आहे ती पोलीसचीच ट्रस्टी होती, परंतु जनतेच्या सहकार्यातून हे मंदिर बांधण्यात आल्यामुळे जनता आणि पोलीस यांचे मिळून आपण हे एक ट्रस्टी केली आणि तेव्हापासून हा ट्रस्टीचा कारभार चालू आहे. श्री कल्याणेश्वर मंदिर ट्रस्टतर्फे हिंदी भाषिक आणि मराठी भाषिक आणि दोन्ही श्रावणोत्सव आपण साजरे करत असतो. दर सोमवारी भगवंताला फुलांची शेज असते आणि उपवासाच्या प्रसादाचं वितरण असते. वेगवेगळ्या लोकांकडून हा सर्व कार्यक्रम असते.
मानकापूर शिवमंदिरमध्ये लोटस कल्चरल अँड स्पोर्टिंग असोसिएशनद्वारे भक्तांनी रोज 1,70,000 मातीचे शिवलिंग बनवून एकूण 51 लाख मातीचे शिवलिंग तयार केली.
श्रावण मास के पावन प्रसंग पर पार्थिव शिवलिंग निर्माण का यह मानकापुर प्राचीन शिव मंदिर में आयोजन किया गया है. एक माह में 51 लाख शिवलिंग बने, इस संकल्पना को लेकर के इस आयोजन को किया गया है. लोग नवरात्र महोत्सव मनाते हैं, लेकिन यह श्रावण महोत्सव मनाया जा रहा है. शायद यह पहले बार है कि श्रावण को कोई महोत्सव के रूप में मना रहा है. इस देशवासियों को सुख, समृद्धि, यश, वैभव, कीर्ति प्राप्त हो, सबको उत्तम स्वास्थ्य प्राप्त हो, विश्व में शांति का निर्माण हो, विश्व का कल्याण हो और भारत विश्व का नेतृत्व करने की शक्ति प्रदान करे. इस संकल्पना के साथ में 51 लाख पार्थिव शिवलिंग निर्माण का यह संकल्प है.
दर्शक हो, आशा करते की तुम्हाला आजचा भाग आवडला असेल. भेटूया पुढच्या भागात आणखी काही नवीन घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार.